मध्य रेल्वेच्या कर्जत भिवपुरी स्थानकादरम्यान आज मंगळवार 7 ऑक्टोबरच्या पहाटे एक रक्त गोठवणारा प्रसंग घडला. बसण्याच्या छोट्याशा वादातून सुरू झालेला वाद क्षणात चिघळला आणि त्या रागाच्या भरात एका प्रवाशानं दुसऱ्याला थेट धावत्या रेल्वेतून खाली फेकून दिलं. भुवनेश्वर मुंबई कोणार्क एक्सप्रेस ही पहाटे 2:15च्या सुमारास कर्जत भिवपुरी दरम्यान वेगानं धावत होती. या ट्रेनमध्येच पुण्याच्या विनोद कांबळे, वयवर्ष 20, राहणार पानमळा झोपडपट्टी आणि त्याचा मित्र गणेश दिवेकर हे दोघे मुंबईतील हाजी अली दर्शनासाठी निघाले होते. त्याच डब्यात अकोल्याचा प्रवासी मंगेश रामदास दुसरे, वयवर्ष 36, बसलेला होता. दरवाजाजवळ जागेच्या वादातून दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली, पण काही क्षणातच ती भांडणात आणि पुढच्या क्षणातच खुनात परिवर्तित झाली. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार आरोपी मंगेश दसुरेचा राग इतका अनावर झाला की त्यानं थेट लाथ मारून विनोद कांबळेला धावत्या एक्सप्रेसच्या बाहेर फेकून दिलं. क्षणभरात ट्रेन पुढे गेली आणि मागे राहिला फक्त अंधारात लोळणारा विनोदचा जीवहीन देह. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गंभीर जखमी अवस्थेत विनोदला कर्जत उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान आरोपी फरार होण्यापूर्वीच कर्जत रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक तानाजी खाडे यांनी सूत्र हलवली आणि ठाणे स्थानकावरून आरोपी मंगेश दसुरेला जेरबंद केलं. या प्रकरणी कर्जत रेल्वे पोलीस ठाण्यात खुनासह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास स्वतः वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी खाडे करत असून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. तानाजी खाडे यांच्या वेगवान आणि अचूक कारवाईचं देखील कौतुक होतंय. या प्रकरणानं रेल्वे प्रवाशांमध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे. एका क्षुल्लक वादातून माणूस इतका निर्दयी कसा काय होऊ शकतो? छोटासा वाद, एका क्षणाचा राग आणि एका तरुणाचा अंत. रेल्वेतील या घटनेनं पुन्हा एकदा दाखवून दिलंय, अस्वस्थता आणि रागाचं फळ नेहमीच विनाशकारी असतं. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, कर्जत.